नेमकी नागपंचमीच्या दिवशी सगळे साप वळवळ करीत बिळाच्या बाहेर आलते आणि म्हटले होते आज कुठेतरी फिरायला जायचे. दुपारच्या सुट्टीत मस्तपैकी जेवण वगैरे केलं. इकडे काय आपल्याला इंजिनिअरिंगचा मित्र परिवार भेटला. तिथून मग आम्ही डायरेक्ट येऊन पोहोचलो होतो रूमवरती. संकेत आल्या आल्या डायरेक्ट पॅक बनवून निघाला होता. पोरं एवढे आवरून सावरून पावसाची तयारी करून निघाले होते. म्हटलं आता जायचं तरी कुठं? म्हटलं गाड्या तर काढा, जाऊ आपण आण्याच्या घाटामध्ये. पहिल्यांदा हवा बिवा चेक करून घेतली. तिथं आपल्याला काही समर्थक भेटले. म्हटलं आता मागल्या वेळेस जेव्हा आण्याच्या घाटात आलतो ना तेव्हा हा धबधबा नव्हता बघितला, पण यावेळेस म्हटलं धबधबा बघायला जाऊ तर धबधब्याला पाणीच कमी होतं. नशीब पण एवढं बेकार आहे ना, 2-3 दिवस आधी एवढा पाऊस चालू होता का असं वाटत होतं धबधब्याला लई पाणी असेल. धबधब्याला पाणी नसलं म्हणून काय झालं, आमच्या काका शाहरुख खान त्यांची आयकॉनिक पोज मारून आम्ही निघालो होतो आता आमच्या पुढल्या दौऱ्यावर. म्हटलं धबधब्याला पाणी कमी असलं म्हणून काय झालं, आपण आहे ना आता डायरेक्ट गुप्त विठोबाला जाऊ. तिथून गाड्या वळवल्या, आम्ही निघालो होतो आता डायरेक्ट गुप्त विठोबाकड. जाता जाता रस्त्यामध्ये हा डॉन दिसला. जवळ गाडी लांब होती तवर नाही काय केलं, जेव्हा गाडी जवळ गेली लागला ना माग. त्यातल्या त्यात गाडी मी माग बसेल. म्हटलं तंगड जर धरला असतं त्यांना कार्यक्रमच केला असता आज माझ्यावाला. या अख्खे साप नेमकी नागपंचमीच्या दिवशी बाहेर निघाले होते, त्याच्यामुळे त्यांच्या अंगात काय कमी किडे नव्हते. जंगलामध्ये एक मोर पिसारा फुलावताना दिसला होता, लगेच त्याच्या मागे पळाले पिसारा पळवायला. मोराचा पिसारा तर काय भेटला नाही. मग डायरेक्ट मंदिरामध्ये आलो, पण मंदिर बंद होतं. मग बाहेरून दर्शन वगैरे घेतलं. म्हटलं आता एवढ्या लांब आलोय, आता असंच जाऊन तर जमणार नाही. मग पोर म्हटले चला डोंगरावर. डोंगरावर चाललो होतो फोटो काढायला, पण इथला रस्ता बघून हे पाहुणं तर निम्म्या रस्त्यातूनच मागे निघालं होतं. एकदाच डोंगराच्या वरती आलो, झाडांच्या मधून दिसणार हे सुंदर असं मंदिर आणि इथलं असलं हे वातावरण एकदम भारी होतं. आणि असेच नवनवीन आणि भारी भारी व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या पेजला फॉलो करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करून टाका.